मुलीची आई तुम्ही.
हां, खूप छान वाटलं मला.
हां, कसं वाटतंय मुलगी झाल्याबद्दल?
आनंद.
एवढे भावनिक झालात तुम्ही मुलगी झाल्याबद्दल? हां, बघा आईचं आणि मुलीचं कसं नातं असतं. म्हणजे आईला मुलीविषयी बोलताना शब्दसुद्धा सुचत नाहीत, तर पण तुमचे अश्रू आहेत ना, आनंदाश्रू, भावनिक जे आहेत ना, त्या सगळ्या गोष्टी सांगून जातात समाजाला. हं? की मुलीविषयी आईला किती प्रेम असतं. हं? आणि मुलगी पण आईला तुम्ही जेवढं प्रेम करता त्यापेक्षा कितीतरी पटीने मुलीचं आईवरती प्रेम असतं.
नाही, ॲक्च्युली कसं आहे, जेव्हा ते प्रेग्नंट होते ना, तेव्हाच त्यांचे असे होप्स होते की मला मुलगीच झाली पाहिजे.
हां,
तेव्हापासूनच त्यांनी एक्सपेक्ट केलं होतं की मुलगीच हवी आहे.
त्यांना तेव्हापासूनच वाटायचं.
आणि मग हां, आणि मग आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच झालं तसं.
हां, मग ह्याला आनंदाश्रू म्हणतात आपल्या भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये, की तुम्हाला पहिल्यापासून मुलगी पाहिजे होती आणि आज तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण झाल्या, आता मुलगी झाली आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या डोळ्यातनं न बोलता डोळ्यातनं आनंदाश्रू व्हायला लागले.
हां, तेच तेच आनंदाश्रूच आहेत ते. हं. पूर्ण झालं.
<laughs> हां, ती तुम्ही
मुलीची चुलते.
मुलीची चुलती, तुम्हालाही वाटायचं आपली जावीची इच्छा पूर्ण व्हावी,
हो. हां, पूर्ण व्हावं असंच वाटायचं.
मग आता झाली पूर्ण जावीची इच्छा.
झाली पूर्ण.
हां, त्यामुळे तुम्हीही खुश.
खुश.
हां, तू
मी मुलीचा वडील लखन रोकडे.
नाव सांग. लखन रोकडे. लखन, तुला काय वाटायचं, काय व्हावं वाटायचं
मी पहिल्यापासून मला इच्छा होती पहिल्यांदाच मुलगी व्हावी म्हणून.
पहिल्याच वेळेस? म्हणजे हे तुझ्या कडेवरचे जे छोटं बाळ आहे, नाव काय त्याचं?
पहिल्या वेळेस अनिश.
अनिश.
त्यावेळेसच वाटत होतं मुलगी व्हावं म्हणून.
अनिश लखन लोकडे. पण ह्याच्या वेळेसच तुला वाटायचं मुलगी होईल, पण झाली नाही.
मुलगी होईल म्हणून. हो, झाली नाही. नंतर मग ट्राय केलं, मुलगी झाली, खूप आनंदात आहे.
मग दुसरा खास मुलीसाठी दुसरा चान्स घेतला.
खास मुलीसाठी,
अरे खूप कमी लोक असतात असे की मुलास आजपर्यंत आम्ही म्हणजे इतक्या वर्ष जवळजवळ गेले 13 वर्ष आम्ही ही चळवळ चालवतोय, तर मुलासाठी दुसरा चान्स घेणारी लोक आम्ही पाहिल्यात, पण तुम्ही मुलीसाठी दुसरा चान्स घेतला खरंच.
मुलीसाठी घेतलं. हो.
आणि आता तुम्ही जो म्हणतात ना दुसरा चान्स घेतला आणि मुलगी झाली, हां, एवढं छान गोंडस मुलगी झाली, तर कसं वाटतंय तुम्हाला?
हम्म. खूप आनंद आहे, खूप सुखी आहे.
खूप आनंदी, खूप सुखी. आताच सुखी झाला बाई मुलगी झाल्या झाल्या.
हो.
<laughs> मुलीचे
मी मुलीचा चुलता.
हां चुलताय.
ते आतापासून म्हणजे ती मोठी होईपर्यंत आहे ना, तिच्या शिक्षणाचा जो पूर्ण जिम्मेदारी आहे ना, ते सगळं मी उचलणार आनंदाने.
हां, आनंदाने. अरे वा,
आणि हे मी आहे ना, म्हणजे भावाची मुलगी नाही, माझी मुलगी समजूनच आहे ना, ते मी करणार पुढं.
हां, किती छान आहे ना. म्हणजे बघा ना, म्हणजे ह्या मुलीची शिक्षणाची जबाबदारी आनंदाने, म्हणजे असं नाही की भावाने दिलेली, आनंदाने चुलत्याने घेतली. हां, मुलगी झाली आपल्या घरामध्ये. तुमच्यासारख्या परिवाराचे जे सद्गुण आहेत ना, अख्ख्या देशातल्या सगळ्या कुटुंबाला लागावं अशी आपण एक अपेक्षा धरू. आणि तुम्ही
मी मुलीची आजी.
मुलीची आजी, म्हणजे ह्या ताईंची सासू.
सासू.
हा.
सासूला खतरनाक प्राणी असतात बरं का, कारण त्यांनाच मुलगा पाहिजे असतो.
नाही नाही, पण आमची आई
नाही नाही नाही.
हां,
असे ज्यावेळेस त्यांच्या पोटात दुखत होतं ना, त्यांनी फक्त पहिला शब्द काढला, आईला घेऊन ये.
हां, तिने काय केलं पहिल्या वेळेस?
हा, पहिल्या वेळेस त्या म्हणल्या की आईला आधी घेऊन ये.
हां, आणि आईला घेऊन आल्यानंतर तिला एकदम आधार वाटायला लागला.
हा, आधार भेटला त्यावेळेस, आम्हा आई आल्यासारखं वाटलं त्यावेळेस.
तुम्हाला काय व्हावं आता खरं सांगायचं की तुम्ही आता तुमच्या मुलगा सुने त्यांना तुम्हाला काय वाटायचं, काय व्हावं वाटायचं?
नाही नाही, मुलगीच पाहिजे होती मला बी.
मुलगीच पाहिजे होती.
हो.
कारण आतापर्यंतचा अनुभव असा आहे की कुटुंबामध्ये सगळ्यात जास्त सासूची इच्छा असते मुलगा आपल्या मुलाला मुलगा व्हावा म्हणून, सुनेला मुलगी व्हावी, मुलगा व्हावा म्हणून.
हा. मुलाला बहीण
हां,
मुलाला बहीण होती, मुलाला तर लेक व्हावी वाटायची.
मुलाला लेक व्हावी, मुलगी व्हावी वाटायची, म्हणजे तुम्हाला नात व्हावी वाटायची. बघा,
नाही म्हणजे त्यांना स्वतःला मुलगी नाहीये, तर कमीत कमी मुलाला तरी मुलगी
तुम्हाला स्वतःला मुलगी नाही.
नाही ना.
पाहिजे असं.
पण आम्ही असे कितीतरी सासा बघितलेले आहे की ज्यांना मुली नसतात, पण तरी त्यांना वाटतं की आपल्या मुलाला मुलगा झाला पाहिजे.
हम्म.
हां, तर असे सासू खूप आम्हाला म्हणजे अगदी म्हणतात ना दुर्लभपणे अशा तुमच्यासारखे लोक भेटतात.
मग हा, लक्ष्मीच्या पावलानं आली.
हां,
आणि ती दिवस बी वा महिना बी देवाचाच आहे ना.
गौरी
मग गौरी गणेश.
गौरी
गौरीचं
पूजनाच्या वेळेस आली
गौरी
ते आम्ही गौरी म्हणून नाव ठेवलं.
हा.
नावही ठेवलं गौरी.
हो हो.
गौरी, सगळ्यांनी नाव ठरवलं गौरी.
ठरवून ठेवलं.
बघ तू किती लकी आहे, तुला इतकी छान आजी भेटली की जी पहिल्यापासूनच म्हणायची की गौरी आली पाहिजे. हां, तर खरंच खरं तुमच्यासारख्या
खूप आनंदाने मी सेवा करते तिची.
जर सासा सगळ्या कुटुंबात असेल ना तर खरंच मुलींना खूप सन्मानाने वागणूक मिळेल.
हा हा हा.
नाही तर सासू नावाचा प्राणी हा खूप डेंजर असतो असं <laughs> लोक म्हणतात, पण आपल्या कुटुंबामध्ये तसं नाही. आपल्या कुटुंबामध्ये खूप प्रेमळ सासू आहे की जिला पहिल्यापासूनच वाटायचं की आपल्या मुलाला आणि सुनेला मुलगी झाली पाहिजे. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारताना.